नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे राज्य शासनाने जाहीर केलेल्या तीन दिवसांच्या दुखवट्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बारा जिल्हा परिषदा व त्या अंतर्गत असलेल्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्याच्या कार्यक्रमात बदल करण्यात आला आहे. यानुसार पूर्वी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारे मतदान आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी, तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारी मतमोजणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशनपत्र दाखल करणे, नामनिर्देशनपत्राची छाननी, नामनिर्देशनपत्र मागे घेणे, निवडणूक चिन्हांचे वाटप तसेच अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. मात्र मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे अद्याप बाकी होते. दरम्यान माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर केवळ दोन आठवड्याची मुदतवाढ दिली आहे. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघाती निधन झाल्याने राज्य शासनाने अठ्ठावीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राज्यात दुखवटा जाहीर केला. या कालावधीचा विचार करून राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये आवश्यक बदल करण्याचा निर्णय घेतला. सुधारित कार्यक्रमानुसार संबंधित जिल्हाधिकारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत सूचना प्रसिद्ध करतील. सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होईल. त्यामुळे निवडणुकीसाठीचा जाहीर प्रचार पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजता समाप्त होईल. तसेच नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी होणार असून निकाल जाहीर होताच संबंधित ठिकाणची आदर्श आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडणुकीत निवडून आलेल्या सदस्यांची नावे अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत शासन राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली आहे. TV news Marathi वाहिनीचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.